नमस्कार, CISF constable ट्रेड्समनची भरती सुरू झालेली आहे. तर आज आपण कॉन्स्टेबल स्वीपर साठीचा हा फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा ते पाहणार आहोत. तर मग सुरू करू. cisfrect.cisf.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला लॉग इन म्हणून दिसेल. या लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे पेज समोर दिसेल. या ठिकाणी आपण नवीन रजिस्ट्रेशन करणार आहे, म्हणून या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन इथे क्लिक करून घ्यायचं. न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर बेसिक डिटेल्सचा हा फॉर्म ओपन दिसेल. या ठिकाणी नाव टाईप करून घ्यायचं. जसं दहावीच्या सर्टिफिकेटवरती आपलं नाव आहे, सेम त्याप्रमाणेच नाव या ठिकाणी टाईप करून घ्यायचं. त्याच्यानंतर परत एकदा व्हेरीफाय नेमच्या इथे नाव टाईप करून घ्यायचं. Have you ever change name, नावामध्ये जर काही बदल असेल तर येस करायचं, नसेल तर नाही करायचं. पुढे आहे फादर्स नेम, वडिलांचं नाव टाईप करून घ्यायचं. पुढे व्हेरीफाय फादर्स नेम, परत एकदा वडिलांचं नाव टाईप करून घ्यायचं. नंतर आहे मदर्स नेम, आईचं नाव टाईप करून घ्यायचं. परत आहे व्हेरीफाय मदर्स नेम, परत एकदा आईचं नाव या ठिकाणी टाईप करून घ्यायचं. जन्मतारीख टाकून घ्यायची, जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं, मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर जे काय असेल ते. त्याच्यानंतर शेजारील जो कॅप्चा कोड आहे तो बॉक्समध्ये टाईप करून सबमिटवरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी पूर्ण माहिती भरून घेतो आणि सबमिटवरती क्लिक करून घेतो. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे समोर दिसेल. इथे पर्सनल डिटेल्स दिसतील, जे आधी भरले होते ते समोर दिसतील. इथे आपल्याला आता कॉन्टॅक्ट डिटेल्स भरून घ्यायचे आहेत. पहिला मोबाईल नंबर टाईप करून घ्यायचा, परत व्हेरीफाय मोबाईल नंबरच्या इथं सेम नंबर टाईप करून घ्यायचा. नंतर ईमेल ID दोन ठिकाणी इथे टाईप करून घ्यायचा. त्याच्यानंतर I agree या बॉक्सवरती क्लिक करून दिलेला कॅप्चा कोड बॉक्समध्ये टाकून सबमिटवरती क्लिक करून घ्यायचं आहे.
सबमिटवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. Have you successfully register with CISF online recruitment? Registration ID and password has been sent to your registered mobile number and email ID असा मेसेज दिसेल. म्हणजेच रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड आपल्या मोबाईलला आणि ईमेलला पाठवलेला आहे. या ठिकाणी लॉग इनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपण होमपेजवरती येऊ. होमपेजवरती आता या ठिकाणी आपल्याला Verify mobile and email ID या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. इथे रजिस्ट्रेशन नंबर टाईप करून घ्यायचा, जनरेट OTPवरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर मोबाईलवरती आणि ईमेलवरती एक OTP पाठवला जाईल. ते OTP या ठिकाणी एंटर करून व्हेरीफाय OTPवरती क्लिक करून घ्यायचं. मी OTP टाकून व्हेरीफायवरती क्लिक करतो. या ठिकाणी आलेलं आहे, "Your mobile number is verify" आणि email ID is verify. त्याच्यानंतर आपण परत एकदा होमपेजवरती येणार आहोत. होमपेजवरती आल्यानंतर उजव्या कोपऱ्याला करंट ओपनिंग्स असं दिसत आहे. त्याच्या खाली कॉन्स्टेबल ट्रेड्समन 2024 असे लिहिलेलं दिसत आहे. या ठिकाणी आपण क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाईप करून घ्यायचा आणि कॅप्चा कोड टाईप करून सबमिटवरती क्लिक करायचं. या ठिकाणी सबमिट केल्यानंतर क्लिक here to apply या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर इन्स्ट्रक्शन्स समोर दिसतील. इन्स्ट्रक्शन्स पूर्ण वाचून घ्यायचे आणि त्यानंतर स्क्रोल करून खाली कंटिन्यू दिसेल, कंटिन्यूवरती क्लिक करून घ्यायचं. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर डोमासाईल सिलेक्ट करायचं.
डोमासाईल स्टेट सिलेक्ट केल्यानंतर जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं. एज्युकेशनल क्वालिफिकेशनमधून सिव्हिल की आर्मी, यामधून मी सिव्हिल सिलेक्ट करून क्वालिफिकेशन सिलेक्ट करून घेतो. 10वी, 12वी यापैकी जे असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं. नंतर रिलिजन सिलेक्ट करून घ्यायचं. त्याच्यानंतर 11 नंबरला मी नो करून घेतो. नंतर 12 नंबरला do you belong to hill area, no करून घेतो. एक्स सर्व्हिसमॅन असेल तर येस करायचं, नसेल तर नो करून घ्यायचं. पुढं आहे 14 नंबरसुद्धा नो करून घेतो. पुढं 15 नंबरला सुद्धा नो करून घेतो. त्याच्यानंतर 17 नंबरला या ठिकाणी आपल्याला ट्रेड सिलेक्ट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी ज्या ट्रेडसाठी आपण अप्लाय करणार आहे तो ट्रेड दिसेल. ट्रेडवरती क्लिक करून खाली 18 नंबरला आयडेंटिफिकेशन मार्क या ठिकाणी 2 टाईप करून घ्यायचे. त्याच्यानंतर 19 नंबरला परमनंट ॲड्रेस, पूर्ण तुमचा पत्ता टाईप करून घ्यायचा. पूर्ण पत्ता टाईप करून झाल्यानंतर खाली same as permanent address, permanent address आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस जर सेम असेल तर त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. त्याच्यानंतर आहे 24 नंबरला या ठिकाणी या लिस्टमधून यापैकी एक ID proof select करून खाली त्याचा नंबर टाईप करून घ्यायचा. 25 नंबरला आहे whether the date printed on photograph, तुमच्या फोटोवरती तारीख आहे काय, येस करून घेतो. त्याच्यानंतर 26 नंबरला नो करून घेतो. Have you ever been convicted by any court of law or any order judicial institution, no करून घेतो. 27 नंबरला पुढे have you ever been dismissed from any service under the central or state government, no करतो. 28 नंबरला सुद्धा या ठिकाणी नो करून घेतो. 29 नंबरला आहे स्पोर्ट्स अचिव्हमेंट डिटेल्स, असेल तर भरून घ्यायचे, नसेल तर नाही करायचं. त्याच्या खाली आहे I hereby certify, या बॉक्सवरती क्लिक करून सेव्ह आणि प्रिव्ह्यूवरती क्लिक करून घ्यायचं. सेव्ह आणि प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर कॅन्डिडेट डेटा सेव्ह हा याप्रमाणे मेसेज येईल, तो ओके करून घ्यायचा.
त्याच्यानंतर स्क्रोल करून खाली यायचं आणि भरलेला फॉर्म जर बरोबर असेल तर या ठिकाणी "After click the submit button" या बॉक्सवरती क्लिक करून फायनल सबमिटवरती क्लिक करायचं. या ठिकाणी एकदा भरलेला फॉर्म पूर्ण बघून घ्यायचा. जर काही करेक्शन असेल तर एडिट ॲप्लिकेशन याच्यावरती क्लिक करायचं, नसेल तर मग फायनल सबमिट करू शकतो आपण. आता या ठिकाणी मी फायनल सबमिशनवरती क्लिक करून घेतो आहे. फायनल सबमिशनवरती क्लिक केल्यानंतर याप्रमाणे मेसेज येईल. त्या मेसेजला ओके करतो. ओके केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. पहिलं आहे proof of age, age proof upload करायचं, 10वीचं सर्टिफिकेट अपलोड करायचं, डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर फोटो आणि सही अपलोड करायची आहे. फोटो आणि सही फक्त JPGमध्ये येईल आणि वरची जी तीन डॉक्युमेंट्स आहेत ते PDF फॉर्मॅटमध्ये आपल्याला अपलोड करायचे आहेत. आता या ठिकाणी मी डॉक्युमेंट अपलोड करून घेतो. चूज फाईलवरती क्लिक करायचं आणि अपलोडवरती क्लिक करून घ्यायचं. मी या ठिकाणी सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घेतलेले आहेत. बघायचं असेल तर व्ह्यू फाईलवरती क्लिक करून या ठिकाणी आपण डॉक्युमेंट चेक करून घेऊ शकतो. बरोबर आहेत का ही खात्री झाल्यानंतर सेव्ह आणि कंटिन्यू या बटनवरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर "Documents have been submitted successfully" असा मेसेज समोर दिसेल, तो ओके करायचा. ओके केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला 100 रुपयाचं पेमेंट करायचं आहे. तर "Proceed to pay ₹100" या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. "Proceed to pay ₹100" याच्यावरती मी क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पेमेंटसाठीची विंडो समोर दिसेल. तर पेमेंट कुठल्या माध्यमातून आपण करणार आहे ते सिलेक्ट करून घ्यायचं. नेट बँकिंग, कार्ड पेमेंट्स का UPI, याच्यामधून एक ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा. मी UPIवरती सिलेक्ट करतो. UPI select केल्यानंतर याप्रमाणे विंडो समोर दिसेल. या ठिकाणी QR code या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं. समोर QR code generate होईल आणि मोबाईलमधून हा QR scan करून या ठिकाणी पेमेंट करून घ्यायचं. पेमेंट करून झाल्यानंतर सक्सेसफुलीचा मेसेज येईल. सक्सेसफुल पेमेंट या ठिकाणी झाल्यानंतर आपल्याला फॉर्मची प्रिंट काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी पेमेंट करत नाही आहे, मी इथेच थांबतो आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.